नुकतीच घडलेली एका चिमुरडीवर जो प्रसंग आला, त्याने अक्षरशः समाजमन हादरून गेलेलं आहे. रोज वृत्तपत्र बघितलं की हादरवून सोडणाऱ्या असंख्य घटना आपल्या समोर येतात. अमानुषपणे बलात्कार, सिस्टीमचा कोडगेपणा आणि जात, धर्म, पक्ष बघून करण्यात येणारी आंदोलनं. मला असं वाटतंय की हे सगळं खूप भयंकर आहे. निर्भया केसनंतर अनेक कायदे झाले, पण ते कायदे फक्त कागदावरच राहिले का? विशाखा समिती सगळीकडे कार्यरत आहेत, पण विशाखा समितीमध्ये सामोरे येणाऱ्या महिलांचं प्रमाण किती आहे? जे जे कायदे केले ते कायदे खरंच महिलांसाठी उपयोगी आहेत का? आणि रोज अशा घडणाऱ्या घटना, त्यामागे अक्षम्य होणारं दुर्लक्ष आणि कोणावरती आरोप प्रत्यारोप, अशाच पद्धतीने हे समाजमन पुढे चालणार आहे का? देशामध्ये वाढलेली भयंकर बेरोजगारी, हातांना काम नाहीये, त्यामुळं व्यसनाधीनता, नाशिकसारख्या शहरामध्ये ड्रगचं रॅकेट समोर आलं, पण त्यानंतर पुढे काय झालं? अजूनही शाळांच्या बाहेर राजरोसपणे या गोष्टींची विक्री होते, मुलं व्यसनांच्या आहारी जातात आणि अशा पद्धतीची कृत्य होतात. सर्व समाजाने कुठलीही जात, धर्म.